घेऊन चाललो, घर सोडून चाललो.
कशामुळे झालंय?
पावसामुळे झालंय, पगडी पडल्यात घराला. आम्ही कपिलधारात राहतो तर दिवस रात्री पाऊस झाला, मग आता भीती वाटायला लागली, म्हणून मग आम्ही पसारा काढायला सुरू केलं.
राहतं घर सोडायची वेळ आली पावसामुळे.
हा.
आता हे संसार घेऊन कुठं चालला तुम्ही?
आता कुठंतरी मानतात ना शेतात किंवा पाहुण्या रावळ्याच्या घरी.
प्रशासनाने काय मदत केली नाही का?
प्रशासनाकडून काही अधिकारी कुणी आलं का?
सरकारकडून काय मदत आली का?
हो, थोडीच आली होती. थोडा किराणा आणखीन खाया पियाला आम्हाला मंदिरामध्ये आहे. पण आता पसारा नेण्यासाठी आलो तर आम्ही दिवसभर तिथं असतो, रात्रीला कपिलधार मध्ये.
आमिर भाई, थोडा पॉज करू.
आमच्यावर लई टाइम आलाय, जमीन फाकली आमची, घर सोडून जायची पाळी आली. आम्ही लई संसार केला होता, पण काय आता उठायची पाळी आली. आमचे 2-3 लाख गेलेले इथं, आणखीन डबल तेवढं करायचं म्हणल्यावर आमची जिंदगी त्याच्यातच गेली. आता जाऊ वाटा नाही, पण करावं काय? तुम्हीच बघा आता, काहीतरी करा आमच्यासाठी लवकरात लवकर.
काय नाव काय तुमचं?
आशाबाई परमेश्वर शिंदे.
किती मुलं बाळ किती तुम्हाला? काय वय, तुमचे पती काय करतात?
आमच्या पती काय हेच लेबर घेऊन जातेत डांबर कामावर. शेती आहे थोडीफार.
मुलं बाळ किती?
एक मुलगा एक मुलगी, मुलीचं लग्न झालंय.
हे सगळं साहित्य तुमचं आता घेऊन चालला तुम्ही?
हा, आता थांबून देईनात ना आम्हाला इथं, काढा पसारा म्हणते.
प्रशासनकडून काय मदत भेटली का सरकारकडून?